एखादा दिवाणी दावा दाखल झाला, विरुद्ध पार्टी हजर झाली, त्यांनी म्हणणे दिले, मेहरबान कोर्टाने मुद्दे काढले, केस वादीच्या जबाबासाठी नेमण्यात आली किंवा वादीचा जाबजबाब झाला, पुरावा संपला, प्रतिवादीच्या जाबजबाबासाठी नेमण्यात आली. केस वादी किंवा प्रतिवादी यांच्यापैकी ज्यांच्या पुराव्यासाठी, ज्यांच्या जबाबासाठी नेमण्यात आलेली असते त्यांनी त्या त्या तारखेला त्यांचा पुरावा देणं अपेक्षित असतं. ते जर त्या तारखेला त्यांचा पुरावा देऊ शकत नसतील, जी गोष्ट त्यांनी करायची आहे त्या केसमध्ये ती गोष्ट ते जर करू शकत नसतील तर ते माननीय न्यायालयाकडे विनंती अर्ज करू शकतात. माननीय न्यायालयाकडे विनंती अर्ज केल्यानंतर अर्जामध्ये नमूद केलेल्या कारणांचा विचार करून माननीय न्यायालय डायरेक्टली तो अर्ज मंजूर करू शकतात. तो अर्ज मंजूर करावा किंवा नाही याबद्दल विरुद्ध पार्टीचं म्हणणं घेतलं जातं. प्रतिवादीने दिलेला असेल तर वादीचं म्हणणं घेतलं जातं, वादीने दिलेला असेल तर प्रतिवादीचं म्हणणं घेतलं जातं आणि त्यानंतर माननीय न्यायालय हे त्यांना योग्य वाटतील त्या पद्धतीने त्या अर्जावर आदेश करतात. माननीय न्यायालय विरुद्ध पार्टीचं म्हणणं घेतल्यानंतर तो अर्ज डायरेक्टली मंजूर करू शकतात किंवा तो अर्ज मंजूर करीत असताना त्या अर्जावर वेगवेगळ्या प्रकारचे आदेश करू शकतात. असे आदेश कोणते असतात आणि असे आदेश केल्यानंतर पुढील तारखेला त्या आदेशाची पूर्तता झाली नाही तर काय होते? एखादा आदेश असा झाल्यानंतर पुन्हा पुढे मुदत देताच येत नाही का, आणि जर देता येते तर कोणत्या मुद्द्यावर देता येते? या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. साधी सोपी माहिती. प्रश्न हे खूप गंभीर वाटतात, परंतु ज्याची उत्तरं साधी सोपी असतात, केवळ आपल्याला ते माहीत नसतं म्हणून आपल्याला ते कॉम्प्लिकेटेड, किचकट असं वाटतं. आपण जर जाणून घेतलं तर बरंचसं टेन्शनसुद्धा जे आहे ते आपलं कमी होणार आहे. मित्रांनो, वादीने, आपण उदाहरण घेऊया की वादीने जो आहे तो एक अर्ज दाखल केला की आज चौकशीसाठी माझा जबाब देण्यासाठी जी आहे ती केस नेमलेली आहे आणि या या कारणावरून वादी गैरहजर आहे, वादी कुठं बाहेरगावी गेलेला आहे, वादी आजारी आहे, वादीच्या कुटुंबातील कोणी मयत झालेले आहेत, जी काही योग्य सबळ कारणं असतील त्या अनुषंगाने वादीने अर्ज दिला की या कारणामुळं मी आज येऊ शकत नाही माननीय कोर्टासमोर, किंवा मी कोर्टासमोर आलेलो आहे परंतु मला या या कागदपत्रांची पूर्तता अजून करायची आहे, माझ्याकडे काही कागदपत्र उपलब्ध नाहीत, किंवा अशी कोणतीही कारणं की ज्या कारणांमुळं त्या पक्षाला आज केस चालवायची नाही आणि पुढील मुदत द्यावी असं त्यांचं म्हणणं आहे. यामध्ये वादी आले, प्रतिवादी आले. माननीय कोर्टाने विरोध पार्टीचं म्हणणं घेतलं, माननीय कोर्टाने तो अर्ज मंजूर केला किंवा तो अर्ज मंजूर करीत असताना काही कॉस्ट केली, म्हणजे काही खर्चाची रक्कम विरोध पार्टीला द्यावी, पाचशे, हजार, दोन हजार असा आदेश केला.
हा आदेश करीत असताना किंवा कॉस्ट खर्चाचा आदेश न करता माननीय न्यायालयाने त्या अर्जावर शेवटच्या संधीवर मंजूर असा आदेश केला. आता शेवटच्या संधीवर तो अर्ज मंजूर केला म्हणजे ज्याने अर्ज दिला they are bound to give evidence on the next date. तर दुसऱ्या तारखेला त्यांनी जी पूर्तता आहे जबाब देण्याची असो जी काही असेल ती ती केलीच पाहिजे असं अपेक्षित आहे. माननीय कोर्टाने शेवटची संधी असं म्हणून आदेश केल्यानंतर पुन्हा जी नेमलेली तारीख आहे त्यालाही त्या पार्टीला काही अपरिहार्य असं कारण जे आहे ते आलं आणि त्या तारखेला ते केस चालण्यास सक्षमच नाहीत अशी परिस्थिती असेल तर त्या परिस्थितीमध्ये नेमकं काय होतं का मागील तारखेला लास्ट चान्स, शेवटची मुदत, पुढील योग्य ते आदेश केले जातील अशा स्वरूपाचे आदेश झाले म्हणजे त्यांना परत मुदतच मागता येत नाही आणि मागितली तर माननीय कोर्ट देतच नाही किंवा फेटाळली जाते. तर मित्रांनो, जरी शेवटच्या संधीवर अर्ज मंजूर केलेला असेल परंतु त्यानंतर जी नेमलेली तारीख आहे त्या तारखेला पण तशाच स्वरूपाची सबळ आणि गंभीर काही कारणं असतील, सिच्युएशन ही त्या पक्षकाराच्या कंट्रोलमध्येच नसेल, अशी घटना, अशी गोष्ट असेल, अशी कारणं असतील जी अपरिहार्य कारणं आहेत, जिचं म्हणजे अनअवॉइडेबल आहे, त्याला आपण अवॉइड करू शकत नाही, तर त्या परिस्थितीमध्ये माननीय कोर्ट मागील तारखेला शेवटच्या संधीवर मंजूर जरी अर्ज केलेला असला मुदतीचा तरीसुद्धा त्या कारणांचा विचार करून माननीय कोर्टाला जर वाटलं तर माननीय कोर्ट योग्य त्या खर्चाचे आदेश करून किंवा कधी कधी विना खर्चाचे अर्ज करता सुद्धा पुढील तारखेला या दाव्यावरच आदेश योग्य ते करण्यात येतील अशा स्वरूपाचा आदेश करून सुद्धा पुढची जी तारीख आहे ती नेमू शकतात. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे की मागील तारखेला शेवटची मुदत म्हणून माननीय कोर्टाने संधी दिलेली आहे आणि त्या तारखेला काही अशी सिच्युएशन निर्माण झाली की आपल्याला पुन्हा मुदत मागावी लागते, तर त्या परिस्थितीमध्ये त्या अर्जातील कारणांचा विचार करून माननीय कोर्ट अर्ज मंजूर करू शकतात. माननीय कोर्टाला तसे पॉवर्स असतात, तसे अधिकार असतात. अपेक्षा करतो की ही माहिती साध्या सोप्या सरळ शब्दामध्ये आपल्याला समजली असेल. जास्त गुंतागुंतीमध्ये न जाता, कायद्याच्या क्लिष्ट कलमांमध्ये न जाता, कायद्याचे भारी भक्कम शब्द जे आहेत त्या शब्दांना तुमच्या पुढे न मांडता आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म जे असतील, उदाहरणार्थ इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, त्याच्या माध्यमातून आपण साध्या सोप्या भाषेमध्ये ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, आपण कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण जर का सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, कारण आपलं एक सबस्क्रायबर आम्हाला प्रोत्साहनपर असतं.
व्हिडिओला शेवटपर्यंत आपण पाहिलं त्याबद्दल धन्यवाद. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. या व्हिडिओच्या खाली एक कलरचं जर बटन आपल्याला दिसलं हाईप नावाचं, तर त्यालाही क्लिक करा. कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आपण ते बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आणि आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरीच्या इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर म्हणजे फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप जर का आपण फॉलो केलेला नसेल तर फॉलो जरूर करा. आणि जर फॉलो केलेला असेल आणि व्हिडिओ आपण पाहत असाल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. आपल्यासाठी छोटी गोष्ट असू शकते, परंतु आमच्यासाठी प्रोत्साहनपर ती गोष्ट असू शकते. आमचा उत्साह वाढतो, आमचा आनंद द्विगुणित होतो जेव्हा आपण लाईक आणि शेअर करता. खूप खूप धन्यवाद.